मी गंगाराम पवार फ्रॉम सिन्नर. मी Riyansh Multitrade private limited Sangamner या कंपनीमधून आज चास नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या गावामध्ये श्री गौरव पाटोळे सर यांच्या माध्यमातून आलेलो आहे. आणि इथं आल्यानंतर येथील प्रगतशील शेतकरी श्री मदन सहाने सर त्यांना हे प्रॉडक्ट आपण त्यांच्या वडिलांकरता दिलं होतं. हे प्रॉडक्ट यूज केल्यानंतर त्यांना काय फरक जाणवला तर हे ते त्यांच्याच मुखामधून शेअर करतील.
माझ्या वडिलांना जे काही माझं नाव मदन शांताराम सहाणे, माझं गाव नळवडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सर, तुमचं नाव सांगा अगोदर.
तर माझ्या वडिलांना जे काही पर्सनल हेल्थचे प्रॉब्लेम होते, तर त्यांना गुडघ्यांना त्रास होत होता आणि मणक्यांना पण त्रास होता आणि सांध्यावाताचा खूप त्रास होत होता त्यांना या थंडीच्या दिवसामध्ये. आणि त्यांना चालता चालायला खूप त्रास व्हायचा, त्यांना चालता येत नव्हतं व्यवस्थित, बसता येत नव्हतं आणि गुडघ्यांचा एकदम कडकड असा आवाज यायचा आणि पूर्ण सांध्यांचा टोटली म्हणजे शरीराचे प्रत्येक सांध्यांना खूप त्यांना त्रास होत होता. आणि अमृत ज्यूस चालू केल्यापासून एक मला सात ते आठ दिवसामध्ये त्याचे खूप छान रिझल्ट आले आणि त्यानंतर ते आज दीड महिना झाला मी त्यांना औषध देते, तर खूप छान शंभर टक्के रिझल्ट आले मला त्याचे.
तर सर, हे अमृत ज्यूस तर तुम्ही घेण्याची जी पद्धत किंवा जे काय प्रमाण कशाप्रमाणे तुम्ही घेतलेलं आहे?
सकाळी अनिशापोटी वीस एम एल आणि सायंकाळी अनिशापोटी वीस एम एल असं पण
वीस एम एल. तर घेतल्यानंतर साधारणतः तुम्हाला सातव्या ते आठव्या दिवसामध्ये या प्रकारचा फरक जाणवलेला आहे.
हो जाणवलेलं आहे.
तर आज समजा त्यांचं वय किती आहे?
त्यांचं वय पंचावन्न आहे सर.
वय पंचावन्न आहे, बरोबर ना? आणि हा त्रास त्यांना किती वर्षापासून जाणवत होता?
हो, हा त्रास त्यांना एकदा नऊ ते दहा वर्षापासून होता.
नऊ ते दहा वर्षापासून होता.
आणि
तर ह्या नऊ ते दहा वर्षामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे त्यांच्यावर उपचार केलेले?
मी त्यांना दवाखान्या भरपूर हॉस्पिटलला पण ट्रीटमेंट घेतलेली त्यांची आणि आयुर्वेदिक पण त्यांना ट्रीटमेंट घेतलेली, पण मला काही कुठं रिझल्ट भेटला नाही.
अच्छा अच्छा, रिझल्ट भेटला नाही.
हो
तर म्हणजे आज तुम्ही अमृत ज्यूस चालू केल्यानंतर निश्चितच त्यांना आज जो फरक जाणवतोय, निदान त्यांना उठता बसता येत आहे, क्लिअर त्या पद्धतीनं येत आहे.
हो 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 हो
तर ठीक आहे, हे जे अमृत ज्यूस आहे तर हे त्यांना फरक जाणवलेला आहे. तर ह्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून आज मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे जे पेशंट आहे तर निश्चितच ह्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून जसा तुमच्या वडिलांना फरक जाणवलेला आहे तसाच मार्केटमध्ये काही व्यक्तींना होऊ शकतो का?
हो शंभर टक्के येऊ शकतो. हे खूप गुणकारी औषध आहे आणि याचे रिझल्ट माझ्या वडिलांना जो प्रॉब्लेम होता काही जो पर्सनल हेल्थचा, हो खूप मी दवाखाना केलेला आहे, खूप ठिकाणी मी ट्रीटमेंट घेतली, तर मला कुठल्याही याचा रिझल्ट काही आला नाही. आणि वडिलांनी अमृत अमृत ज्यूसच्या माध्यमातून मला खूप रिझल्ट आला, शंभर टक्के रिझल्ट. आणि प्रत्येकाने यूज करा, शंभर टक्के कुठल्याही आजारावरती शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे ते आणि शंभर टक्के काम करतं.
तर ध- बघा मित्रांनो, तर आज हे अमृत ज्यूस वापरल्यानंतर आपल्या समोर व्यक्ती बसलेले, त्यांना उठता पण येत नव्हतं, बसता येत नाही, ते थोडंसं उभं राहून दाखवतील आपल्याला की आज ते स्वतःहून उठू शकतात, बसू शकतात आणि चांगल्या प्रकारची ॲक्टिव्हिटी करू शकतात. तर बघा मित्रांनो, हे अमृत ज्यूस खरोखरच एक वरदान आहे रियांश कंपनीमार्फत आणि याचं जर प्रत्येकाने जर सेवन केलं तर निश्चितच याचा प्रत्येक जणाला काही ना काही त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.